पुरेशी झोप झालेली नाही, त्याच्यामध्ये अल्कोहोल जर घेतलेलं असेल तर आर ई एम सप्रेशन होतं.
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
पाहतो, पेपरमध्ये बातम्या वाचतो की पहाटेच्या वेळी अपघात जास्त होतात. डुलकी लागली ड्रायव्हरची आणि कंट्रोल सुटला. डुलकी किती वेळ लागली? एक मिनिट. आणि कंट्रोल, स्टिअरिंग व्हीलचा कंट्रोल गेला की खड्ड्यातच गेली, बस असो, गाडी असो, काही असो. तर ही का बरं डुलकी लागल्यावर कंट्रोल का जातो? कारण तो आर ई एम स्लीपमध्ये असतो आणि आर ई एम स्लीपमध्ये मसल्स पॅरलाइज झालेले असतात. जर तुमची आर ई एम स्लीप पुरेशी झाली नाही, म्हणजे स्वप्नमय अवस्था पुरेशी झाली नाही, तर ती रिबाउंड येते वरती आणि ती जास्त प्रमाणात येते. त्यावेळी तुम्ही ड्रायव्हिंग करत असाल, एक क्षण अशी डुलकी लागते, त्या क्षणी तुमचं सगळे स्नायू पॅरलाइज होऊन जातात, कारण तुम्ही आर ई एम स्लीपमध्ये जाता डायरेक्टली. म्हणून आपण जेव्हा झोपेत जातो नॉर्मली, तेव्हा एन आर ई एम मधनं आर ई एम मध्ये जातो. स्नायू सक्षम असताना जातो आणि मग स्नायू पॅरलाइज होण्याची अवस्था येते. जागं होत असताना आपण नेहमी पॅरलाइज्ड अवस्थेतून नॉर्मल अवस्थेतून मग जागं होतो. म्हणजे आपण झोपतो एन आर ई एम मध्ये ज्यावेळी स्नायू सक्षम असतात आणि जागं होतो एन आर ई एम मध्ये ज्यावेळी स्नायू सक्षम असतात. झोपेमध्ये एक स्लीप पॅरालिसिसचा फिनॉमिना आहे. तुमचं मन आणि शरीर एकत्रित झोपतं आणि मन आणि शरीर एकत्रित जागं झालं पाहिजे. ज्या लोकांचं मन झोपलेलं आहे आणि शरीर जागं आहे ते झोपेत चालतात. हे R N R E M झोपेतलं आहे. माणूस झोपेतच चालत असतो, बरेच कामं करतात. काही जण कपाट उघडतात, बंद करतात, काही जण काही काही कामं करतात.
डोळे बंद असताना.
डोळे म्हणजे तो झोपलेलाच असतो.
हो.
शरीर जागं, मन झोपलेलं.
हं.
स्लीप पॅरालिसिसचा ज्यांनी अनुभव घेतलेला आहे त्यांचं शरीर जागा आणि मन, त्यांचं मन जागं आणि शरीर झोपलेलं, त्याच्यामध्ये ते जागे होतात आणि हातपायच हलवता येत नाही त्यांना.
हं.
असे लक्षणं लोकांना दिसतात. ते काही फार ॲबनॉर्मल किंवा सिरियस नाही आहे, पण ती एक गोष्ट आहे स्लीप पॅरालिसिस, की ज्याच्यामध्ये उलट होतं, तुमचं मन जागं होतं, शरीर झोपलेलं असतं, मग थोड्याशा हालचालीनंतर कसं बसं पुन्हा शरीर जागं होतं आणि मग पुन्हा माणूस त्या अवस्थेत येतो.